हां, अ, नाव काय तुमचं?
रघुनाथ चंद्रकांत जाधव, वडबारी.
राहणार कुठले आहेत? बरोबर. हां, काय तुमचा विषय काय आहे?
आमच्या विहिरीबद्दल विषय आहे. आम्ही आज आज गावाला पाणी देऊ राहिलो.
हं, हं.
पहिल्यापासून आम्ही वडलोपार्जित जागा होती दिली होती.
हं, हं. ही विहीर तुमची स्वतःची आहे का?
हा आमचे स्वतःचे सातबाऱ्याले आहे.
हां हां. आणि मग आता तुमचं काय म्हणणं आहे या विहिरीसंदर्भात?
आता ह्याच विहिरीवर शासनाने पहिला तेरा लाखाचा खर्च केला. आमच्या आम्हाला न विचारता जल स्वराज्य योजनेचा.
कुठली योजना, कुठल्या योजनेचा? अ, हे पाईपलाईन कुठली आहे ती?
ही तीच आहे पाईपलाईन.
ते हां हां.
आता जल मिशन योजना आली की
तुमची पर अ, तुमची परवानगी घेतली होती का?
नाही नाही आम्हाला कुठल्याही प्रकारचा विचारण्यात आलेला नाही.
म्हणजे हं, हं. मग आता तुमचं म्हणणं काय आहे या संदर्भात?
आता जल मिशन योजना आली तर हेच विहिरीवर लाभ राबवण्यात येते.
हां हां.
आमचं आता त्यांची नवीन एस्टिमेट असेल तरी नवीन खोदावी, नवीन खोदली गेली त्यांनी तिथून पाईपलाईन करावी, माझ्या जागेतून करू नये.
हां हां. हां हां. मग आता ही जे अ, जुनी पाईपलाईन आहे, तर हे जुनी पाईपलाईनचं आता पाणी आता पाणी कुठून पितात ते मग?
आता हेच पाईपलाईनचं पाणी पितात.
मग हे पहिले तुमची परमिशन न घेता हे केलेलं आहे का?
नाही, हे परमिशन न घेता केलेली आहे.
तुम्ही विचारलं का त्यांना, विचारणा केली का?
आम्ही विचार नाही केली तर आमच्यावर दमदाटे करू राहिले ते.
आणि काही धमक्या वगैरे देत होते का तुम्हाला?
हा धमक्या देऊ राहिले ठेकेदार.
कोण काय सांगत होता?
ते टायमात हे योजनेसाठी आमची कागदपत्रे तसे वरती जायला होते.
हां हां.
आम्ही ते गावाशी वा वाईट होण्यापेक्षा आम्ही ते बंद करून टाकले.
हं, हं.
पण आता जल मिशन योजना राबवण्यात आली तर ते हेच विहिरीचा एस्टिमेट दिलेला आहे.
हं, म्हणजे
ते दुसरीकडे त्यांनी खोदली गेली, तिथून त्यांनी पाईपलाईन करावी असं आपलं म्हणणं आहे.
हां, तर ते तू ते त्यांचं काय म्हणणं आहे?
ते म्हणतात तिथंच बा पाईपलाईन जोडून देऊ.
पाईपलाईन खो खोदले का इकडे काही?
हा खोदली ना खाली, हे इथं आहे, माझ्या जागेत खोदली गेली.
इकडे इकडे रेडी.
आतापर्यंत माझे मी या क्षेत्रात काहीच केलेलं नाही. पाईपलाईन एवढी खाली केलेलं आहे. ही पा ही दोन एक फुटावर सुद्धा पाईपलाईन नाही. हे बघा, एक एक फुटावर सुद्धा पाईपलाईन नाही. याला आम्ही काय करणार? आम्ही दहा वर्ष झाले इथून काय आम्ही शेती केली केलेली नाही. एक फुटावर पाईपलाईन असताना आम्ही माझी जमीन आज पड पडकी राहिली इथं.
मग तुमची परमिशन नाही घेता हे खोदलं आहे का त्यांनी?
हे परमिशन न घेता खोदलेली आहे. आम्ही पुढं
आता नवीन पाईपलाईन कुठून केलेली त्यांनी आता परत? अ,
आता दुसरी पाईपलाईन इथे इथं खोदली गेली, इथं खोदली गेली. हिला सुद्धा आमची परमिशन घेतली नाही.
मग आता
याला आम्ही कुठं जायचं? आम्ही आमच्याकडे ठेकेदार आमच्याकडे दमदाटी देऊन आम्ही ही पाईपलाईन करून घेतली.
आता ही जल जीवन मिशन योजनेची पाईपलाईन आहे, याची विहीर कुठं आहे मग?
पाईपलाईन आहे याची वरती खाली आहे दोन हजार फुटापर्यंत, दोन हजार फूट लांब आहे.
मग दोन हजार फूट लांब आहे का? आणि मग आता ही पाईपलाईन कसं उलटं कसं काय त्यांनी केलं ही?
हे त्यांना आम्ही ते बी डी ओला आम्ही दोन अर्ज ठेवले, आम्हाला एस्टिमेट दाखवा.
हां,
बी डी ओ साहेबांनी आम्हाला काय अर्ज दाखवले नाही.
म्हणजे हे अ, म्हणजे दडपशाही करू राहिले स्वतः, म्हणजे दमदाट्या करून आणि हिसकावण्याचं काम करत आहे.
हे दडपशाही करू राहिले आमच्या दमदाट्या करून. हां, तुम्हाला आता हे पाईपलाईनची जल मिशन योजनेची तुम्हाला पाईपलाईन आपली विहीर दाखवतो मी, ती खाली आहे ती वर.
म्हणजे पाईपलाईन इथं केली आणि विहीर, हां,
हा पाईपलाईन इथं केली माझ्या विहिरीवरती. जल मिशन योजनेची विहीर इथून दोन ते अडीच अडीच हजार किलोमीटर आपले आहे.
म्हणजे त्यांनी इस्टिमेट इथं इथं कमी याचं दाखवलं आणि तिकडं विहीर तिकडं खोदली.
कमीच दाखवलं, तिकडे खोदली गेली. हा हा पैसे तिकडे वेगळे करायचे.
म्हणजे पैसे तिकडनं वेगळे हे करायचे आणि इकडनं वेगळे हे कराय. रेडी.
इथं ही विहीर माझ्या सातबाऱ्याला असताना त्यांनी रेडीमेड हे विहिरीवरच माझी एस्टिमेट करून पाय पैसे वाचवायचे कसे वाचवायचे ते त्यांनाच माहीत.
जल
पण माझी हा इथं राबव इथं राबवायची असं त्यांचं हे आहे.
जलजीवन मिशन योजना इथं राबवायची.
शासनाकडे आम्ही जी आर मागितला, आम्ही हे मागितलं तर आम्हाला काही कुठल्याही प्रकारची दखल न घेता काही कागदपत्र काहीच दाखवलं नाही. आमचं फसवणूक केली गेली. उद्या ही यो ही ग्रामपंचायत समजा ताब्यात
म्हणजे ग्रामपंचायतच्या जेवढ्या योजना आहेत त्या फक्त हेच विहिरीवरच राबवायच्या आणि ही विहीर आहे ती तुमच्या स्वमालकीची आहे, तुम्हाला न विचारता सगळ्या गोष्टी दमदाट्या करून.
हां सगळ्या ह्याच ह्याच विहिरीवर लाभ आहे. सात हां सो मालकीची आहे. आम्हाला आतापर्यंत कुठल्याही योजनेचा लाभ भेटलेला नाही. आम्ही जायचं कुठं? हां आम्ही पाण्याखाली असून आम्हाला पाणी भेटत नाही. आम्ही लोकांना पाणी पाजलं,
म्हणजे आता ही तुमची स्वतःची विहीर आहे, त्याच्यावर एकही पाईपलाईन तुमची नाही का स्वतःची?
एकही नाही आज, एकही नाही. आज आम्ही स्वतः लोक लोकांना पाणी देऊन आमचं शेत आम्ही कुठं जाऊ?
बोला.
त्याच्यावरून बोलू.
हां बोल मग.
हे याच्यावरचं असं आहे का, जेवढं आम्ही ह्या जुन्या विहिरीवरून तक्रार केली, त्यांनी बळशक्तीने आमच्यावर केशी केल्या. केशी केल्यानंतर त्यांनी बळशक्तीने आमच्यावर केस केल्यावर पाईपलाईन करून घेतली ही जुनी विहिरीची.
हां हां,
मग आताचे आमचं असं आहे का, ही पाईपलाईन त्यांनी उचलून न्यावा, हिच्यातली मोटर काढून घ्यावा, त्यांच्या त्याच्यातली विहीर सुरू करावा तिकडं.
ही तुमची स्वमालकीचीच आहे ना विहीर?
मालकीची आहे, सातबाऱ्यावर आहे ना.
हां बोला.
त्यांच्यावर आमच्यावर केशी केल्या, मला पोलीस स्टेशनला पाठवलं आणि इकडं पाईपलाईन आणून त्या वर्षी पाईपलाईन आणून जेपीसी आणून काढून घेतलं, नंतरून ते आले
ते कोणी कोणी त हे तुम्हाला हे केस केली, कोणी केली होती?
हे ग्रामपंचायतीवाल्यांनी.
ग्रामसेवक आणि सरपंच का?
हां,
आणि काय याच्यावरती किती हे केलं होतं त्यांनी?
तेरा लाखाचा भ्रष्टाचार केला याच्यावर ना विचार.
आणि तुम्हाला वि न विचारता मग रेडीमेड विहीर दाखवली त्यांनी.
हां, त्याच्यावर तीन चार खर्च केला आमच्यावर तक्रारी, म्हणजे गाव एकीकडं आणि आम्ही एकीकडं असल्यामुळं ते काही नाही. आमचा गेट पहिला होता ना,
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे का गावानी पाणी प्यावं,
डोक्यावर नेवा, पण ही मोटर आहेत ना आता, हां मोटर काढून घ्यावा त्यांनी, माझी विहीर मोकळी करावा आणि त्यांच्या विहिरीचं पाणी चालू करावा त्यांची.
मोटरी टाकू राहिले ते सगळे, बरोबर ना? हां, म्हणजे जे शासनाचा जो निधी येतो तो आयता डायरेक्ट आयत्यावर डायरेक्ट हे करत आहे, म्हणजे ते रे
आता डायरेक्ट. हां, असं आता ही पाईपलाईन पहिली कशी साहेबांना आणून काय केला त्यांनी,
आई
हां बोला.
अशी लांबून दाखवला, एस्टिमेट त्यांचा वाढवला आणि आणताना मधून आणलं, असं केलं त्यांनी.
हां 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 हां, मध्ये आणले. ही एक विहीर आहे ना जलजीवन मिशन जवळ?
नाही, ही नाही, ही खाजगी आहे.
नाही, ह्या हां ही खाजगी आहे का? आणि त्याच्यानंतर ही जागाची एक विहीर, ही जलजीवन मिशनची जागाची एक विहीर.
जागच असं इथे इथे उभा आहे.
त्याच्यानंतर त्याचं एक खाली जागाच एक विहीर आहे तिथं खाली, ही जागाच एक एक विहीर आहे.
हां, तिथे खाली एक जागाच आहे. हां, जागाच आहे. ही दहा फुटावर आहे आणि ही ही चाळीस फुटावर आहे.
हां, ही एक, ही चाळीस फुटावर, ही इथे ही एवढी चाळीस फुटावर ही, आणि ती तिथे जागेच दहा फुटावर आहे.
हां, असा काय चाळीस फुटावर ही दहा फुटावर आहे.
म्हणजे जागेच तीन विहिरी आहेत ना?
तीन विहिरी आहेत. ही जल मिशन योजनेची विहीर खाली दुसरी मालकाची, इकडे दुसरी मालकाची असतात.
हां हां, अच्छा, अशा तीन विहिरी. आणि हे काय आहे बांधकाम त्यांचं, जलजीवन मिशनचं?
हे जल मिशन योजना.
हां,
आज जल मिशन योजनेची ही विहीर ही बघा, ही इकडं पहिल्यांदा पाईपलाईन पाईपलाईन केली गेली माझ्या विहिरीवर.
बरोबर. हां हां,
हा, जल मिशनची योजना इकडे राबवण्यात आली. इथं
किती अंत किती अंतर असेल त्या पाईपलाईनीपासून ते इथपर्यंत?
हे चारशे ते साडेचारशे फूट आहे, ते मीटर आहे.
फुट मीटर आहे. हां हां,
हां, दीड दीड दो दोन हजार फूट लांब लांब आहे.
म्हणजे आता पाईपलाईन तिकडे केली आणि विहिरी विहीर इकडे केलेली आहे, बरोबर ना?
हे इकडे खोदली गेली. पहिल्यांदा पाईपलाईन केली, नंतर विहीर खोदली गेली.
हां हां, अच्छा, म्हणजे
मग आम्ही काय करायचं आता? माझ्या जागेवर पाईपलाईन खोदली काय कारण? मला त्याचा उत्तर द्या पहिले.
ही विहीर कुठली आहे? जलजीवन मिशनची का?
हा, जल मिशन योजनेची आहे.
बरोबर. आणि जे पहिले आपण जे बघितली ती विहीर ती तुमची स्वतःची आहे?
त्यांचा खेळ झाला. हा, ती तिकडे ती बघितली, ती आमच्या स्वतःची आहे.
बर, आता ही नवीन विहीर खोदली, बरोबर बरोबर
जल मिशन योजनेची इकडे आहे, ही नवीन खोदली. माझ्या विहिरीवर त्यांनी पाईपलाईन काय कर काय म्हणून केली? आम्हाला शासनाने आमचा दखल घ्यावी, आमच्या आम्हाला न्याय मिळवून द्यावा, नाहीतर आम्ही उपोषणाशिवाय आम आम्हाला पर्याय नाही.
बरोबर
आम्हाला काही योजनेचा लाभ घेता येत नाही, तर आम्ही काय करावं?
बरं बरोबर, थांबा, बोला.
जल मिशनची योजना ही त्यांनी इथे राबवण्यात आली.
हां,
माझी विहीर तिथं चारशे ते साडेचारशे मीटर आहे. तिथून ही पाईपलाईन त्या विहिरीतून यायची.
पाईपलाईन कुठं आहे?
हे बघा, हे खोदले गेले.
हे जे सी बीने खोदलं ते, ही लाईन तुमच्या विहिरीजवळ तिकडे गेले, तुमच्या विहीर, आणि ती पाईपलाईन तिथं केली त्यांनी.
हा, खोदले गेले, विहिरीजवळ नेऊन राहिले आम्हाला. हां, त्या तिथे केले माझ्या विहिरीकडे.
आणि आता ह्या विहिरी, ही विहिरीचं पाणी कुठं, कुठं टाकी कुठं आहे याची?
टाकी तिकडे गावात आहे, तिकडे इथून दिसत नाही, पण तुम्हाला दाखवतो लागला.
टाकी कुठं आहे? इथून दिसते. हां,
ती बघा तिथं आहे.
टाकी.
इकडनं ही जवळ पडते, इकडनं तीस ते तीस ते चाळीस पाईप बसतील,
हां, बोल.
इकडनं हे तीस ते चाळीस पाईप बसतील, इकडनं सत्तर ते ऐंशी पाईप बसतील. मग सांगा मला, तुम्ही उत्तर द्या. माझ्या माझ्या विहिरीवर यांचं पाईपलाईनचं काय हे आहे? हां, मला
लाईट लाईट पण जवळ आहे ना त्यांना, हे लाईट घेणं पण.
लाईट पण जवळ आहे त्यांना.
तर ही लाईट, ही जी लाईट आहे ना, ही ती मालकाचीच आहे तवल.
हां,
ती आहे ना ती जुनी विहीर, तर विहीर इकडं आणि त्यांनी आधार
थांबा.
ते दोन विहिरी असतील तसं सांगा शासनाने.
हां,
शास माझ्या सातबाऱ्याला माझी विहीर असताना मला कुठल्या योजनेचा लाभ घेता येत नाही.
बरोबर.
मला कनेक्शन माझ्या नावात भेटलं. मग ग्रामपंचायतने आता जुनी त्यांचं ग्रामपंचायतने जो आज
ग्रामसेवक आणि यांनी काय सांगितलं नाही का तुम्हाला? ग्रामसेवकांनी त्यांनी
काहीच नाही सांगितलं
फक्त तो समिती मागायला येतो.
तुम्हाला धमक्या तुमक्या तुम्हाला धमक्या कोण देत होता?
आम्हाला. ग्रामसेवक ठेकेदार हे आम्हाला धमकी देऊ राहिले.
ठेकेदार काय धमक्या देतात तुम्हाला?
काल म्हणजे आम्ही पाईपलाईन जोडून न देण्याचा केला तर तो सांगतो तुमच्या पोलीस कंप्लेंट करीन, म्हणजे शासनाचं म्हणजे काम आहे.
मग हे अ, ग्रामपंचायतच्या यांनी सांगायला पाहिजे होतं, ठेकेदार तुम्हाला धमक्या देण्याचं कारण काय मग?
मग त्याच आम्ही त्याला त्याच विचारतो, आमची सहमती कुठली नाही, कु कोणत्या प कुठं आम्ही आमची
आम्ही तर सांगितलं ना, तुम्ही जेव्हा
म्हणजे ठेकेदार तुम्हाला मनमाने करतो, म्हणजे ग्रामपंचायतचं
मनमानी करू राहिले, ग्रामपंचायतसुद्धा आमच्यावर मनमानी करू राहिले. हे म्हणजे शासनाची म्हणजे विहीर आहे असं तसं, सातबाऱ्या तर आमची आहे
म्हणजे शासनाचे, त्यांचं म्हणणं की शासनाचं प्रोजेक्ट असल्यामुळे ते परमिशन घ्यायची गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे का?
हम्म
असं शेतकरी
म्हणजे शेतकऱ्याची परमिशन न घ्या घ्यायची गरज नाही.
घेतलीच नाही, मुळापासून घेतली नाही.
घेतलीच नाही. मला आता वीस ते पंचवीस वर्ष झाले आम्ही आमच्या जागेत राहतो, मला कुठल्याही योजनेचा लाभ भेटू भेटून नाही राहिला.
हं, हं.
आम्ही जायचं कुठं? हां,
म्हणजे आजपर्यंत तुम्ही तिथं पाईपलाईन काहीच केलेलं नाही, त्यांचेच
पाईपलाईन वगैरे काहीच नाही
काही नाही.
तेच तेच मनमान्या करत आहे सर्व.
केलं, त्यांचंच मनमानी करू राहिले आमच्या
आणि विहिरीचा सातबारा तुमच्या याच्यामध्ये आहे.
हम्म
सातबाऱ्याला आहे.
म्हणजे आता तुमचं म्हणणं काय करा म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळ
आता त्यांची जेल मशीनची योजना ही झाली, त्यांनी त्यांच्या पद्धतीने पाईपलाईन खोदून त्यांनी तिथं हे करावं, माझ्या जागेत पाईपलाईन
हां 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 करायला नाही.
जुनी विहीर काढ, जुनी पाईपलाईन कुठून घ्या.
काढून घ्यावी, जुनी पाईपलाईन आणि नवीन पाईपलाईन खोदली गेली ती काढून घ्यावी, हेच आमचं म्हणणं आहे. जर आम्हाला हे न्याय नसेल मिळत तर आम्ही सरळ उपोषणाला बसणार सहकुटुंबासह.